वरिष्ठ कार्यालयाचे अधिकार वापरून व आदिवासी बांधवांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन रावेर गटातील सर्वे नंबर 80 मधील नियमबाह्यरित्या लावण्यात आलेल्या शेकडो कोटींचा दंड माफ करावा अशा मागणीचे निवेदन भारत आदिवासी पार्टीच्या वतीने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आले आहे. आदिवासी बांधवांच्या आडून खऱ्या गौण खनिज माफियांना व त्यांना मदत करणाऱ्या महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करून चौकशी करण्याची मागणी भारत आदिवासी पार्टीने केली आहे. रावेर येथील गट नंबर 80 मधील जमीन शासनाने आदिवासी बांधवांना इनामी जमीन म्हणून दिली होती. सदरची जमीन ते कसत देखील होते. त्यांनी तत्कालीन तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना पीक पाणी लावण्याची मागणी देखील केली होती. मात्र आदिवासी बांधवांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन पीक पाणी न लावणे, खोटे कागदपत्र दाखवून जागा सपाटीकरण करायचं सांगून गौण खनिज माफिया व महसूल प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांनी संगनमतांनी शासनाचा कुठलाही महसूल न भरता मोठ्या प्रमाणात गौण खनिजे चोरी केली आहे, असा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. 1 ते 500 ब्रासपर्यंत उत्खनन केलेल्या गौण खनिजावर परवाना देणे व दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार तहसीलदारांना आहे. 500 ते 2000 ब्रासपर्यंतचा अधिकार प्रांताधिकाऱ्यांना आहे. 2000 ते 25,000 ब्रास उत्खनन करण्याचा परवाना व दंड करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असताना देखील रावेर येथील गट नंबर 80 प्रकरणात 7 कोटी 50 लाख रुपयांचा दंडात्मक आदेश व आदिवासी खातेदारांच्या जमिनीबाबत 128 कोटी रुपयांचा आदेश पारित करण्याचं चुकीचं काम अप्पर तहसीलदारांच्या पथकाने कुठल्या आधारावर केलं, असा संतप्त सवाल निवेदनात पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणातून महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांनी गौण खनिज माफियांना पाठीशी घालण्याचं काम केलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी होऊन खऱ्या गौण खनिज माफियांवर दंडात्मक कारवाई करण्यासह गुन्हे दाखल करावे व गोरगरीब आदिवासी बांधवांचा दंड माफ करावा, अशी मागणी भारत आदिवासी पार्टीतर्फे महसूल मंत्र्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.